नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम मऊ आणि लुसलुशीत असा रताळीचा शिरा तयार करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रताळीचा शिरा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 5 ते 6 रताळी घेतली होती उकडून. आता आपण याचे साल काढून घेऊया. रताळी उकडताना मी अजिबात पाणी वापरलेलं नव्हतं. पातेल्याला तूप लावून त्यामध्ये रताळी टाकून दिले होते आणि वरतून प्लेटमध्ये मी पाणी सोडलं होतं. त्याच्या वाफेनेच रताळी आपली एकदम नरम झालेली आहे. पाण्यामध्ये जर आपण रताळी उकडायला घातली तर एकदम चिकट होतात, त्यामुळे आपण तसेच पातेल्यामध्ये ठेवायची, पातेल्याला तूप लावून आणि वरतून पाण्याची प्लेट ठेवून द्यायची आहे. त्यामुळे वाफेने होऊन जातात आपले रताळी. अशा प्रकारे मी रताळीची साल्ट काढून घेतलेली आहेत. आता आपण किसणीने बारीक किसून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला बारीक किसून घ्यायचं आहे किसणीने. आता मी सर्व किस तयार करून घेते. बघा, अशा प्रकारे आपल्याला किस करून घ्यायचा आहे किसणीने. आता आपण लगेच शिरा बनवायला घेऊया. शिऱ्यासाठी आपल्याला 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता रताळा आपण बारीक किसणीने किसलेले आहेत ना, ते टाकून घ्यायचे आहे. रताळ्याचा शिरा एकदम मऊ आणि लुसलुशीत असा होतो. आपण वरईचा शिरा, बटाट्याचा शिरा तर नेहमीच करतो, पण हा रताळीचा शिरा एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतो खायला आणि उपवासाला तर चालतोच चालतो. यामध्ये आपण आता साखर टाकून घेऊया. 1 वाटी साखर आहे. रताळी गोड असल्यामुळे आपण साखर थोडी कमीच घालणार आहोत.
यामध्ये आपल्याला आता थोडीशी विलायची टाकून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही काजू बदामचे काप देखील टाकू शकता. आता आपण 2 मिनिट झाकून ठेवूया आणि लगेच सर्व करायला घेऊया. बघू शकता आपला एकदम मऊ आणि लुसलुशीत रताळीचा शिरा एकदम छान झालेला आहे. एकदम छान आणि जबरदस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.